Audio Jungle. Audio Jungle.
होता काय अं, आज काय बैठक वगैरे झाली का नांदेडमध्ये?
आज भव्य अशी नांदेडच्या जिल्ह्याची बैठक झाली. मुखेड असेल, मुक्रामाबाद असेल, लोहा असेल, समग्र तालुक्यातून कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपला आढावा दिला. प्रश्नांवरती चर्चा झाली, अन्याय अत्याचारांच्या संदर्भात चर्चा झाली आणि प्रमुख जी चर्चा आहे ती येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात झालेली. दोन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागत आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात करतो, पण आता व्यापक भूमिका ऑल इंडिया पॅंथर सेनेने अनेक दिवसांपासून घेतली. समग्र बहुजनांसाठी काम सुरू केलं आहे. त्यात मराठा असेल, ओबीसी असेल, दलित असेल, आदिवासी असेल, बौद्ध असतील, मुस्लिम असेल, या सर्व घटकांसाठी आज जर कोण लढतंय तर ती ऑल इंडिया पॅंथर सेना लढते. त्याच्यामुळे आमच्याकडे निवडणुकीसाठी आता एक आग्रह वाढलेला आहे आणि म्हणून आम्ही आज या सर्व निवडणुकीसंदर्भात चर्चा केली आणि महाराष्ट्राची कमिटी असेल, जिल्ह्याची कमिटी असेल, निरीक्षक असतील, यांना आदेश दिलेले. त्या संदर्भातली चर्चा झालेली की महानगरपालिका निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नांदेडमध्ये पूर्ण ताकदीने आपल्याला उतरायचं आहे. हा गड आंबेडकरवाद्यांचा गड आहे. निळी ताकद याच्या आधी या ठिकाणी दिसलेली आहे. खासदार, आमदार, अनेक नगरसेवक या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीत ऑल इंडिया पॅंथर सेना स्वबळावरती निवडणूक लढण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. त्याचसोबत समविचारी पक्ष संघटना जर आम्हाला सोबत घेत असतील, मानासन्मानाने त्या ठिकाणी भूमिका घेत असतील आमच्याबद्दल, तर आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा युती आणि आघाडी करण्याचा पर्याय खुला ठेवलेला आहे. पण मनुवादी पक्ष जे आहेत त्यांच्या विरोधात आमची ही लढाई आहे. राज्यात सामाजिक न्यायाच्या विरोधात जे लढतात त्यांच्या विरोधातली ही लढाई आहे आणि सामाजिक न्यायाच्या बाजूने जे जे उभे असतील त्या सर्वांसोबत आम्ही जाण्यासाठी तयार आहोत. जर आम्ही युतीच्या धोरणातून जर पुढे नाही आलो तर मग मात्र नांदेडची निवडणूक आम्ही स्वबळावरती लढणार, हे आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलं.
आपण अ, निवडणुकीमध्ये उ- उतरणार आहात, हा निर्णय आपणास का घ्यावा वाटला?
सध्या एक मोठी पोकळी, राजकीय पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि ऑल इंडिया पॅंथर सेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कायम प्रस्थापितांचं राजकारण, घराणेशाहीचं राजकारण या ठिकाणी सुरू असतं. त्याच्यामुळे इथल्या शोषित घटकांना त्यांच्या हक्काचा पक्ष आणि चळवळ उभा राहिलेली दिसत नाही आणि इथले जे प्रश्न आहेत ते सुटता सुटत नाहीत. आता गणपती आहे पण खड्ड्यातून गणपती जातोय, नुसतंच इव्हेंटचं नांदेड दिसायला लागलंय. दोन दिवसापासून आम्ही जे सण बघतोय, लावण्या, मोठे मोठे स्टेज, इव्हेंट, पण मूलभूत प्रश्न कुठे आहेत?
त्याच्यामुळे नांदेडचे मूलभूत प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. चळवळ तर आम्ही करतच राहतो, पण समाजाचे आणि जनतेचे प्रश्न सुद्धा सुटले पाहिजेत. आणि हे प्रश्न सोडवत असताना आम्ही कायम आंदोलनाच्या बळावरती प्रश्न सोडवतोय, संघटनेच्या ताकदीवर संघ प्रश्न सोडवतोय, पण लोकप्रतिनिधी होऊन थेट समाजाचे प्रश्न सोडवावेत यासाठी आम्ही थेट निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये जातीयवाद वाढलेला आहे आणि आपण संबंध महाराष्ट्रभर फिरता, आपल्याला काय लक्षात आलं की बा जातीवाद कशामुळे वाढत आहे?
नाही, गृहमंत्री पद माझ्याकडे ठेवा याचं भांडण सुरू असतं, पण आता आम्हाला हे उमजायला लागलंय की गृहमंत्रीपद कशाला पाहिजे असतंय. जेव्हा जेव्हा यांच्याकडे गृहमंत्री असतंय तेव्हा तेव्हा अन्याय अत्याचार वाढतात आणि अन्याय अत्याचार करणारी जी प्रवृत्ती आहे ती ठामपणे सांगते की आम्ही गृहमंत्र्याचे माणसं आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर जामनेरला सुलेमान खान या तरुणाचं मॉब लिंचिंग झालं लव जिहादच्या नावाखाली. ते सगळे सत्ताधाऱ्यांच्या लोकप्रतिनिधीसोबतचे फोटो असलेले आरोपी आहेत, म्हणजे त्यांना कायद्याची भीती नाही. हे गृह मंत्रालय आमचंच आहे, हे सरकार आमचंच आहे. या बळावरती खामगावला सुद्धा रोहन पैठणकरला जो बौद्ध तरुण होता, गाय चोरीच्या नावाखाली त्याला नग्न करून त्याचा त्या ठिकाणी लिंग तपासून धर्म बघण्याचा प्रयत्न केला आणि त्याला बेदम मारलं, व्हिडिओ करून व्हायरल केला. भीती नाही, प्रत्येक घटना व्हिडिओ करून व्हायरल केली जाते. हे आम्ही पहिलं उत्तर प्रदेशला बघायचो, पण आता ते महाराष्ट्रात दिसायला लागले. आणि म्हणून ऑनर किलिंगची घटना नांदेडला घडली, ती सुद्धा गंभीर आहे. महाराष्ट्रभर दलित अन्याय अत्याचाराच्या घटना घडतायत, त्याच्यामध्ये बहुजनांच्या सुद्धा घटना घडतायत. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला ओबीसी समूहाच्या एका तरुणाला दिवसा ढवळ्या गणपती बसू दिला नाही त्याच्या हक्काच्या जागेत म्हणून मारून टाकलं. नुसतं दलित अत्याचारच नाही तर बहुजन सर्व धोक्यात आलेले आहेत आणि हे फक्त आणि फक्त मनुवादी विचारसरणीच्या व्यवस्थेमुळे होत आहे. आरोपींना सत्ता आम्हाला वाचवेल ही त्यांच्या डोक्यामध्ये बसलेली एक मानसिकता आहे आणि या सत्तेकडं ती धर्मसत्ता म्हणून बघायला लागलेत आणि धर्मसत्ता ही लोकांना असणारा त्रास द्यायला लागली. ही धर्मसत्तेच्या बळावरती सुरू असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात पॅन्थर म्हणून पुन्हा लढल्याशिवाय आता आमच्या पुढे पर्याय नाही. म्हणून आम्ही राज्यव्यापी दौरे करून पुन्हा एकदा ही रस्त्यावरची चळवळ गतिमान करतो.
बहुजन तरुणांना आपण काय संदेश देणार आज?
तरुणांनी आता अस्तित्वाचा प्रश्न गंभीर करावा. सगळ्या बाजूने आपण घेरले गेलेलो आहेत. शैक्षणिक खाजगीकरण असेल, नोकऱ्यातलं खाजगीकरण असेल, आरक्षण संपुष्टात आणण्याचं षडयंत्र असेल, तुम्हाला जे जे बाबासाहेबांनी दिलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, मूलभूत हक्क अधिकार असतील, हे सगळे हिसकावून घेण्याचं काम या व्यवस्थेने सुरू केलं. आधी यांनी संविधान बदलतो म्हणले, पण आता मूलभूत हक्क हिसकून घ्यायला त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. जनसुरक्षा विधेयक हे अर्बन नक्षलवादी घोषित करण्यासाठी पुढं आणलंय. त्याच्यामुळे आमच्या अभिव्यक्तीवर, लोकशाहीवर गदा आणण्यात आलेला आहे. ईव्हीएमच्या माध्यमातून लोकशाहीची हत्या करण्यात आलेली आहे. होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं, पण आधुनिक मनु म्हणून जी ईव्हीएम उभा आहे ती असणारी सर्वात मोठी आजच्या बहुजनांना पुन्हा गुलाम करणारी एक मनुस्मृतीच आहे आणि तिला पुन्हा जाळल्याशिवाय आता आपल्या पुढं पर्याय राहिलेला नाही. ते वोट चोरीचं आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणी ई व्ही एमचं आंदोलन सुरू आहे, जनसुरक्षेचं आंदोलन सुरू आहे, संविधानाच्या रक्षणाचं आंदोलन सुरू आहे. या सगळ्या आंदोलनात तरुणांनी आज सहभागी झालं पाहिजे आणि चळवळीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे, तरच बाबासाहेबांनी दिलेलं जे जे आहे ते वाचेल, अन्यथा या ठिकाणी उद्ध्वस्त होईल. म्हणून तरुणांना आव्हान करतोय की आपलं अस्तित्व आज धोक्यात आहे, धार्मिक अस्तित्व सुद्धा धोक्यात आहे. महाबोधी बुद्ध विहार बौद्धगया या ठिकाणी ब्राह्मणांनी घुसखोरी केलेली आहे, त्याचं असणारं विद्रुपीकरण सुरू आहे आणि त्याचं देशव्यापी आंदोलन उभं राहतंय. ते आंदोलन सुद्धा मोठं केलं पाहिजे असं मी आव्हान करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत बहुजनांनी स्वतःच्या कपाळावरती मी मतं विकणार नाही, या ठिकाणी झुकणार नाही आणि दुसऱ्यांच्या हातचं भावलं होणार नाही. स्वाभिमानाने येणाऱ्या निवडणुकीत मी माझ्या माणसाला या ठिकाणी निवडून देईल ही भूमिका बहुजनांच्या तरुणांनी घ्यावी, तरच इथली प्रस्थापित घराणेशाही आणि धर्मसत्ता उद्ध्वस्त होईल आणि बाबासाहेबांनी दिलेला मूलभूत हक्क जिवंत राहील, हे असणारं आव्हान करतो.